नमस्कार मित्रांनो, मी विट्याचा विन्या उर्फ तुमचा लाडका विनोद यादव. मित्रांनो, तुम्ही एवढं खूप छान माझ्या व्हिडिओला प्रतिसाद, भरपूर प्रेम दिलंय. मित्रांनो, असंच करत राहा, मला आवडतं तुमचं प्रेम. मित्रांनो, खूप छान कमेंट केल्या तुम्ही. माझं कॉमेडी व्हिडिओ असतात, बाळूमामाच्या गाण्यावर व्हिडिओ भरपूर असतात, बाळूमामाच्या मंदिरातलं व्हिडिओ भरपूर असतात. मित्रांनो, असाच एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत आत्ता घेऊन आलोय मी. सावल काष्टा या ठिकाणी मित्रांनो खूप छान बाळूमामाचं मंदिर आहे. लोक लांबून येतात त्या ठिकाणी दर्शनाला बाळूमामाच्या. तर मित्रांनो, तिथं साक्षात बाळूमामाचा आशीर्वाद या आबाही देव माणसावर आहे. मित्रांनो, लोकांचं किती तर कल्याण केलेलं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसलं व्हिडिओमधून. मित्रांनो, खूप छान व्हिडिओ मी करताना मला तिथं व्हिडिओ करताना आवडलं ती बघताना.
देवाने माझ्या बाळूमामाने काय सांगितलं? एकोणीसशे बत्तीस साली माझ्या बाळूमामानं सांगितलं होतं, जगाची भाकणूक माझ्या बाळूमामानं केली होती एकोणीसशे बत्तीस साली. की या कलियुगामध्ये अशी एक होती. या
हो, बसणार आहे का की?
आपण बेराडतोय, आराडतोय,
युट्यूबला सोडायला.
कशाला?
आबांनी सांगितलं.
देव जागा.
चला.
थांबा, या. स सतरा तारखेला अजून यायचं आहे.
चला वाटेत थांबू नका, चला पुढे.
बाळूमामाच्या बकऱ्यात सेवेला गेले पाहिजे असा जगाला साथ देणारा सात नंबर बघा पांडुरंग बंडगर दादा या नावाची व्यक्ती एक असा ह्या आमच्या सतरा ते अठरा बघ्यामध्ये असून असा प्रत्येकाला आशीर्वाद मिळून प्रत्येकाला साथ देणारा, ज्याच्या घराचा बंदोबस्त झाला असेल त्याला जमीन गेली असेल, घर गेलं असेल, आर्थिक अडचणीनं हे बाबा मला परत मिळावं, मला कुठे जर कामाला लागावं, स्वतःच्या पाया उभा राहायचं. दारू प्यायला की काम होणार नाही. चाळीस वय असू दे, पन्नास असू दे, त्या व्यक्तींना बाळूमामा मुलगा देणार. कॅन्सर रोग बरा झाला तर आपल्या मुलाला स्वतः सहा महिने पाच महिने बाळूमामाचा रोग बरा होण्यासाठी फक्त ह्या देवावर विश्वास ठेवा. बाहेरल्या गावागावात तुमच्या कोणी बाळूमामाच्या नावाखाली बदनामी करतात, मागायला येतात, रुपया देऊ नका. कोणी असू दे, आम्ही आला तर देखील तुमच्या गावात देऊ नका. या बाळूमामाची एवढी ताकद आहे की ज्याला अन्नदान करणारे आता ही बाजू सत्तेवर राहणार आहे. कारण इथनं पुढं नको त्या ज्या घटना घडणार नाही त्या घडत राहत्याल, पण आपण विश्वास ठेवायचा देवावर. बाळूमामाने सांगितले की मला दे तुझं घर इकून मला दे म्हणला नाही, असं नाही, तुझ्या घराला विकलेला परत मागं मिळावं म्हणून ह्या बाळूमामाने सांगितलं.
नाही ते मी तुझं भलं करतो, चांगलं करतो, मला पैसे दे, रुपया बाळूमामा लागत नाही. ज्याचं काम झालं, पोलीस भरती असू द्याल, अधिकारी असू द्याल, या ठिकाणी त्या बाळूमामाच्या नावानं मेंढरात अन्नदान करा, मंदिरात करा, तुमच्या घरी करा. बाळूमामा यायला पाहिजे असं नाही, बाळूमामा तुमच्या जवळ आहे. ज्याला बाळूमामाला जायचं झालं नाही त्या ठिकाणी बाळूमामाचा साक्षात्कार पुरुष असू दे, महिला असू दे, त्या व्यक्तीला बाळूमामा भेटणार. साडेतीन हजार मुलांचा रेकॉर्ड आहे. पंचवीस मुली आवडी जावळी दोन दोन मुलगा झालेले अशा मुली आहेत. बरं, आम्ही काय आमच्या पदरचं सांगत नाही, आम्ही रेकॉर्ड ठेवलंय. असं साडेतीन हजार मुलाचं रेकॉर्ड आहे.
अहो थांबा की.
फोन बी नाही काय नाही. फोन.